आपला आवाज वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी यांचा पस्तीसावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आपण पाहिलं की हा वाढदिवस दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करून करण्यात आला. मात्र सायंकाळी आपला आवाजच्या मुख्य कार्यालयामध्ये सूर्या ग्रुपच्या वतीने केक कापून व बुके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच जुन्नर तालुका पत्रकार संघाच्या वतीने देखील बुके देऊन सत्कार करण्यात आला. पाहुयात.
I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. सब कीमती गिफ्ट लाए मगर तोहफा मोहब्बत का लाया हूँ मैं. हर लम्हा मैं साथ दूंगा तेरा, साया तेरा बन के आया हूँ मैं. दर्द की कोई लहर तुझे छू न पाएगी, कोई आफत भी जो आए लौट जाएगी. I wish you happy happy birthday.